L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. देशाचा अभिमान शिवाजी, राष्ट्राची शान शिवाजी, स्वराज्याचं नाव शिवाजी, संपूर्ण जगाचे दैवत शिवाजी. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. डंका शिवछत्रपतीच्या नावाचाच आजही वाजतो जगती, राखिले स्वराज्य अबाधित असे हे एकमेव शिवछत्रपती. जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.